साहेब, मला आहे ना पैशाची भूक लई आहे आणि ह्या पैशाच्या भुकेसाठी मी काही करू शकतो. अहो, लहान असताना मी माझ्या सख्या आईबापाला मारून टाकला पैशासाठी. पैसे मागितले त्यांना, त्यांनी दिले नाही. त्याच दिवशी झोपेत त्यांच्या डोक्यात दगड घातली मी, चिचून टाकलं पार आणि निघून आलो बाहेर आणि इथं राहतो. त्यानंतर साहेब माझी भूक वाढत गेली. जो मला पैसे देत नाही ना, मी त्याला मारून टाकतो. आणि तुम्ही म्हणता ते बारके पोरगे, ते चोरी करायच्या उद्देशाने साहेब मी तिथे गेलो होतो त्या घरात. पैसे लुटले बिटले सगळं काढलं तिथलं साहेब, पण तो जागा झाला माणूस तिथं बंगल्यातला आणि आरडाओरडा करायला लागला. मग त्याला मी मारून टाकलं साहेब. त्याची ती 9 वर्षाची पोरगी होती साहेब. तिला बघून मला कसं तरी झालं. लग्न नाही झालं साहेब माझं. आणि 9 वर्षाच्या मुलीला बघून बघितलं अन, माहीत नाही का माझ्याकडनं घडलं साहेब ते. 9 वर्ष अतिप्रसंग झाला. गेलो मी तिच्यासोबत, तिला नेलं आतमध्ये आणि बाकीचं साहेब माहिती आहे तुम्हाला पुढं काय. चूक तर झाली साहेब माझ्याकडनं, पण हे मी मुद्दामून नाही केलं. त्यावेळेस मला माहीत नाही काय झालं. तिच्या घरच्यांना मारून टाकलं, तिच्यावर असं केलं, आईवडिलांना सगळं केलं साहेब मी. आणि मला याचा अभिमान आहे. <laughs>